कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Mumbai Goa महामार्गावरील कणकवली तालुक्यातील Nandgav तिठा येथील अनधिकृत दुकानगाळ्यांचे बांधकाम हटविण्याचे काम महामार्ग प्राधिकरणाकडून करण्यात आले. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी त्यांची भेट घेत हायवे प्राधिकरणाची स्टॉल हटाव मोहीम तात्काळ रद्द करावी अशी मागणी केली. गेली 30 ते 35 वर्षे येथील नागरिक येथेच आपला व्यवसाय करत आहेत. हायवे प्राधिकरणाने आधी त्या स्टॉलधारकांना न्याय द्यावा, मगच स्टॉल हटाव मोहीम राबवावी अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी हायवे प्राधिकरणाचे उपअभियंता अतुल शिवनिवार व श्री कुमावत यांच्याकडे केली आहे. पाहुयात यावेळी नेमकं नाईक काय म्हणाले.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.